स्वामी रंगनाथ, ओवी क्रमांक 13. श्री गणेशाय नमः. वेदशास्त्रांवरी विश्वास, तोच जाणेल गुरुतत्वास. अन्यथा सारा प्रयास निरर्थक असे हो. गुरुच तत्त्वज्ञान देती, गुरुकृपेनेच भगवत प्राप्ती. ऐसी या गुरुतत्वाची महती ध्यानी नित्य धरावी. गुरुपदी प्रणिपात करीन, ईश्वर त्या शिष्याच्या अधीन. ऐसे हे गुरुतत्व महान, काय लीला वर्णावी. पाषाणासी देव मानून, गुरुतत्व जाणण्या न धजे मन. मायेचा त्याग केल्याविन, अशक्य सारे जाणावे. गुरु आणि ईश्वरात एक करार असे ज्ञात. ईश्वर प्राप्ती करण्याप्रत गुरुच एक समर्थ. काय भुललासी वरलिया रंगा, नोळखसी आतल्या श्रीरंगा. जाणिजे करूनिया सत्संगा, म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.